देने वाले में कि लेने वाले में? पानी का मसला है, देने वाले में भी ऐसा चलता है।
हे पत्राच्या बाबतीत
आपण हे निवेदन काय म्हणून देऊ राहिले?
सांगा गुरुजी.
नमस्कार, मी बोरशे गुरुजी. काल अ, जुई धरण जे आपल्याला पाणी पुरवठा करणारं भोकरदनपासून जवळ असलेलं आहे, तिथूनच भोकरदन शहराला पाणी पुरवठा योजना चालू आहे. आता ईश्वर कृपेनं पाऊस बऱ्यापैकी झाला, धरणामध्ये पाणी आलेलं आहे आणि आमचं म्हणणं असं आहे की आता धरणात पाणी आलं तर आपली पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करा आणि शहराला सुरळीत पाणी पुरवठा सुरू करा. आणि जे टँकरची योजना आपल्या अगोदर चालू आहे, आता हे टँकर बंद करा. शासनाच्या तिजोरीची आता पुढं इथून पुढं खर्च होऊ देऊ नका. म्हणजे थोडक्यात ते पाणी सुरू करा आणि हे जनतेचा पैसा वाचवा, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जी खडकपूर्णा प्रकल्पाची जी योजना आहे त्या योजनेकडे दुर्लक्ष करू नका. इकडून जरी पाणी पुरवठा होत असला तरी ती योजना कार्यान्वित करण्यासाठी जे जे आपण मागं केलेलं आहे त्याची पूर्तता करा आणि ती योजनासुद्धा परिपूर्ण करून घ्या. कारण ती योजना फक्त काही को- लाख रुपये नगर परिषदेजवळ नव्हते म्हणून योजना कार्यान्वित झाली नाही. खरी हकीकत अशी आहे की या ठिकाणी आतापर्यंत राज्यकारभार नगर परिषदचा पाहणारे आणि मोठे लीडर या शहरात आहेत, या सर्वांच्याकडं नगर परिषदची थकबाकी आहे. हे लोक थकबाकी भरत नाही, हे फक्त नगर परिषदेकडून लाभ घेण्याचं काम करतात. जनतेला पाणी मिळत नव्हतं तेव्हा यांच्या गल्लीमध्ये ह्या व्ही आय पी लोकांच्या गल्ल्या आहेत, यांच्याकडं पाणी भरपूर होत होतं, यांचे स्विमिंग टँक भरत होते, पण लोकांना प्यायला पाणी मिळत नव्हतं. आता पाणी आलं, ती योजना कार्यान्वित करा. भोकरदनमध्ये आता एक संघर्ष आम्ही एक सु- असा सुरू झालेला आहे की गरीब विरुद्ध श्रीमंत. तुम्ही जर शहरामध्ये फिरून पाहिलं तर गरिबाच्या गल्ल्यामध्ये कामं होत नाही, रोड होत नाही, नाल्या होत नाही, पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. श्रीमंताचे मात्र त्याला काय म्हणता येईल ते गुलगुले खाणं चालूच आहे. तर ती पद्धत आता आम आदमी पार्टी ज्या काही मित्र संघटना असतील या सर्वांना आम्ही सोबत घेणार आहे आणि ती पद्धत भोकरदन मधली हाणून पाडणार आहे. आम्ही गरिबांचे उमेदवार प्रत्येक वॉर्डातून उभे करणार आहे. त्याच्यासाठी लोकांचे पाय धरणार आहे की बाबा हो, पैसे घेऊन मतदान करण्याची पद्धत बंद करा, गरिबाला निवडून द्या. तो फक्त एकच क्रायटेरिया आम्ही लावणार आहे की तो समाजसेवी असावा, इमानदार असावा, आपल्या समाजाची काळजी करणारा असावा. कौम के लिए लड़ने वाला होना, इसके लिए हम हर इंसान को हाथ जोड़ने वाले हैं कि इससे आगे ये भोकरदन में जो लड़ाई होने वाली है ये अमीर विरुद्ध गरीब ऐसी होने वाली है. इसके लिए सब तैयार हो जाओ. आज जो निवेदन दिया ये पानी पुरवठा के लिए है और इसके लिए जो पानी पुरवठा योजना है वहाँ से पानी लाने की तुरंत तैयारी करो और खड़कपूर्णा प्रकल्प जो है वो भी शुरू करो. इसके लिए ये मांग करने के लिए हमने आज निवेदन दिया हुआ है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.